नमस्कार, मी श्वेता पाटील, श्वेताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी बेसनाचा पोळा कसा बनवायचा ते घेऊन आलेली आहे. हा बेसनाचा पोळा मधल्या वेळात खाण्यासाठी एकदम मस्त असा ऑप्शन आहे. शिवाय तुम्ही लहान मुलांना डब्यात सुद्धा हा देऊ शकता. हा पोळा एकदम झटपट बनतो. चला मग सुरुवात करूयात आजच्या रेसिपीला. यासाठी आपण इथे एक कप चण्याचं पीठ घेतलेलं आहे. बेसनही म्हणू शकता तुम्ही. बेसन घेतलेलं आहे एक कप. यामध्ये पाव कप तांदळाचं पीठ. आता इथे तांदळाचं पीठ ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल घालायचं तर नाही घातलं तरीही चालेल. एक बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, हळद अर्धा चमचा, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार इथे मी एक चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे, चवीपुरता मीठ आणि भरपूर अशी कोथिंबीर. आपण हा पोळा बनवताना कोथिंबीर जास्त प्रमाणात घातली तर पोळ्याला छान अशी टेस्ट येते, त्यामुळे मी इथे कोथिंबीर थोडी जास्तच वापरलेली आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून घेणार आहोत आणि मिक्स करणार आहोत. बऱ्याच वेळा होतं की पोळा करताना तुटतो. जर तुम्ही टोमॅटोचा वापर केलात तर पोळ्याला चव छान येते, पण जेव्हा आपण हा पोळा उलटतो तेव्हा तो तुटण्याचे चान्सेस जास्त असतात. अशा वेळेस काय करायचं की पोळा पूर्ण मंद आचेवरती शिजवून घ्यायचा, मग तो उलटायचा, जेणेकरून तो तुटत नाही. आता आपण हे व्यवस्थित असं मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. तुम्ही इथे कन्सिस्टन्सी पाहू शकता, थोडंसं घट्ट आहे. आता मी पुन्हा एकदा थोडंसं पाणी ॲड करून घेते आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता एकदम घट्टही बॅटर करायचं नाही आहे आणि एकदम पातळही करायचं नाही आहे. एकदम परफेक्ट असं बॅटर रेडी झालेलं आहे. नॉनस्टिक पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की आपण हा पोळा घालून घेणार आहोत. आता मी व्यवस्थित बॅटर मिक्स करून घेते आहे. बॅटर मिक्स करायचं आणि लगेचच अगदी पटकन हा बॅटर पॅनमध्ये घालून घ्यायचा, कारण की हा पोळा पटकन आपल्याला पॅनमध्ये अशा पद्धतीने स्प्रेड करायचा असतो, त्यामुळे अगदी झटपट ही प्रोसेस करायची आहे. हाताने देखील हा पोळा तुम्ही असा पसरून घेऊ शकता. इथे मी स्पॅच्युलाने पसरवत आहे.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो सुद्धा करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, जेणेकरून माझ्या अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील.
पोळा असा पटकन स्प्रेड करून झाला की यावरती झाकण द्यायचं आणि मंद आचेवरती पाच ते सात मिनिटं आपण हा पोळा चांगला खरपूस असा शिजवून घेणार आहोत. टोमॅटो घातलेला आहे त्यामुळे पोळ्याला अगदी व्यवस्थित मंद आचेवरती शिजवायचं, जेणेकरून पोळा उलटताना मोडत नाही. आता इथे टोमॅटो देखील ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टोमॅटो ॲड करायचा नसेल तर तुम्ही टोमॅटो नाही घातलात तरीही चालेल. इथे आपली पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता इथे वरची बाजू चांगली ड्राय झालेली आहे. आता ह्याला आपण पटकन असा उलटून घेणार आहोत.
आता पुन्हा दोन ते तीन मिनिटं शिजवून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा त्याला उलटून घेणार आहोत. पुन्हा एकदा वरची बाजू खरपूस अशी भाजून घेणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता इथे आपला परफेक्ट असा पोळा खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता बऱ्याच वेळा होतं की मोठा पोळा करायला गेलं की तो तुटतो. अशा वेळेस दुसरा एक ऑप्शन असा की परत एकदा आपण पॅनमध्ये तेल घालून घेणार आहोत आणि यामध्ये आपण छोटे छोटे दोन पोळे घालणार आहोत, जेणेकरून ते उलटायला सोपे पडतात, मोडत नाहीत. इवन घरामध्ये लहान मुलं असतील आणि तुम्हाला प्रत्येकाला गोल असा पोळा करून द्यायचा असेल तर हा एकदम असा परफेक्ट ऑप्शन आहे. इथे मी थोडं थोडं करून बॅटर दोन्ही बाजूला घालून घेतलेला आहे आणि अलगद त्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. चारी बाजूने तेल स्प्रेड करायचं जेणेकरून पोळा पटकन शिजतो, खरपूस होतो. इथे जर तुम्हाला पोळा जास्त पातळ हवा असेल तर तुम्ही बॅटर देखील थोडंसं पातळ करा, जेणेकरून पोळा थोडा पातळ होईल. आता यावरती झाकण द्यायचं आहे आणि पुन्हा पाच ते सात मिनिटांसाठी आपण हे छोटे छोटे पोळे देखील शिजवून घेणार आहोत. पाच ते सात मिनिटं झालेली आहे, वरची बाजू चांगली अशी ड्राय झालेली आहे. आता हे पोळे पुन्हा एकदा आपण उलटून घेणार आहोत. लहान पोळे पटकन उलटले जातात, मोडत देखील नाही. तुम्ही पाहू शकता एकदम असे खरपूस हे पोळे झालेले आहेत. पुन्हा एकदा आपण हे पोळे उलटून घेणार आहोत आणि दोन्ही बाजूनी चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. हा पोळा जर नुसता खायचा असेल तर तो जाडच छान लागतो. जर तुम्हाला पातळ आवडत असेल तर तुम्ही पातळ देखील करू शकता. सॉस किंवा चटणीसोबत हा पोळा सर्व्ह करा, अगदी झटपट तयार होतो. मोडत असतील तर लहान लहान पोळे तयार करा. कशी वाटली आजची बेसनाच्या पोळ्याची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.